नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग करण्याचा विषय खरं तर खूप वेगळा आहे. म्हणजे विषय फक्त रस्त्यांचा आहे आणि विषय रस्त्यांची माहिती देण्यासाठीचा हा ब्लॉग करतोय. माझे मित्र परिवार हे बरेच सध्या नरसोबाच्या वाडीला जातात आणि पुण्यावरनं सातारा, कराड या भागातून आपल्याला नरसोबाच्या वाडीला आपण जातो नेहमी. यावेळेस काय झालंय की कराडच्या इथं खूप कामं सुरू आहेत आणि या कराडच्या इथं जे हायवेची कामं सुरू आहेत त्यामुळं बऱ्याचदा लोकांचा तिथं वेळ जातो, ट्रॅफिकमध्ये अडकतात ते. तर आज मी आणि अतुल दादा नरसोबाच्या वाडीला तर निघालो आहोत, पण आज आम्ही नेहमीच्या मार्गाने न जाता आज आम्ही साताऱ्यापासून आतमध्ये रहिमतपूरकडे वळतोय आणि रहिमतपूर, पुसेसावळी, विटा, तिथून तासगाव, मिरज आणि मग नरसोबाची वाडी असा आम्ही प्रवास करणार आहोत. या मार्गावरनं आपल्यापैकी बरेच जण गेले पण असाल, म्हणजे जाऊन आलेले पण आहेत. आणि खरं सांगायचं तर या मार्गाची माहिती मला आपले एक जे सबस्क्रायबर आहेत जोशी साहेब यांनी खूप पूर्वी म्हणजे खूप मागे मी कर्नाटकमध्ये जात असताना त्यांनी मला हा मार्ग सुचवला होता. त्यांनी सांगितलं होतं की या मार्गाने गेलात तर तुम्ही सरळ संकेश्वरला, निपाणीला बाहेर पडता. आणि मिरजेच्या इथं गेल्यावरती त्यांनी मला जे सांगितलं होतं ते आठवलं होतं. तर थोडक्यात काय, तर तुम्हाला जर का नरसोबाच्या वाडीला जायचं असेल तर आतल्या या मार्गातनं जर आपण गेलो तर एकतर वेळही वाचतो आणि टोलही वाचतो. चला तर पाहूया आपण. Good morning. मी आणि अतुल दादा आज निघालोय नरसोबाच्या वाडीला जाण्यासाठी.
चला, thank you.
आमचा आता प्रवास सुरू झाला आणि आता वाजले होते साधारण पाच वीस. जाताना मला वाटेत डिझेल भरायचं होतं, म्हणून खेडशिवापूर सोडल्यानंतर म्हणजे खेडशिवापूरच्या पुढे कंपनीचा एक पेट्रोल पंप आहे वरवे गावाच्या इथं, तिथं डिझेल भरायचं मी ठरवलं होतं. थोड्याच वेळात खेडशिवापूरच्या टोलनाक्याला पोचलो.
आणि तिथून पुढं आपण आलो की डाव्या बाजूला हा आपल्याला भला मोठा पेट्रोल पंप दिसतोच. इथे एक दहा पंधरा मिनटं गेली, कारण मोठी वाहनं होती इथं माझ्या आधी, त्यामुळं त्यामध्ये डिझेल भरल्यानंतर माझा नंबर आला. मग माझ्या गाडीत डिझेल भरलं आणि आता इथून आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो. पुढच्या अर्ध्या पाऊण तासात पारगाव खंडाळा ओलांडून आम्ही खंबाटकी घाटाच्या चढाईला सुरुवात केली. पंधरा ते वीस मिनिटात खंबाटकी घाट उतरला आणि मग आम्ही पुढं प्रवास सुरू केला तो पाचवड आणि साताऱ्याच्या दिशेने. पुढच्या अर्ध्या एक तासात सुरूर पाचवड हे ओलांडून आम्ही पोचलो ते आणेवाडीपाशी. आणेवाडीला म्हणजे साताऱ्याच्या अलीकडं असलेला जो टोल नाका आहे तिथं पोचलो. सातारा शहराच्या अलीकडेच डाव्या हाताला मानस नावाचं एक हॉटेल आहे. तिथं पोचेपर्यंत मला साधारण साडेसात वगैरे वाजले असतील. हॉटेल सुरू दिसलं आम्हाला, म्हणून मग इथंच ब्रेकफास्ट करायचा निर्णय घेतला आम्ही.
सुरू आहे का बंद आहे अजून? सुरू आहे का बंद आहे? कुठं आहे?
आपण का नंतर किती गाड्या लागल्यात बघा.
हो, एकही गाडी नव्हती आपण आलो तेव्हा.
अर्धा पाऊण तास झाला आपला इथं नाही का. हे मग चांगलं आहे की आपल्याला इथंच नाश्ता करत जाऊ आपण नेहमी आता.
हॉटेल मानसमधनं निघून आम्ही आता सातारा शहराच्या दिशेने जायला निघालो.
Take the next left.
मित्रांनो, आज आम्ही साताऱ्यामधूनच आमचा प्रवास दुसरीकडनं करतोय, म्हणजे आता आम्ही साताऱ्यातून एक्झिट घेतोय ते रहिमतपूरच्या दिशेला.
चालतोय गाडी.
In five hundred meters, turn left onto Rahimatpur, Satara Road, S H seventy-two. Take the next left onto Rahimatpur, Satara Road, S H seventy-two.
मंडळी, सातारा ते रहिमतपूर हे साधारण वीस एक किलोमीटरचं अंतर आहे.
सांगली किती एकशे एकवीस दाखवत होता.
औंध संस्थानिक.
हम्म. सेकंड लेफ्ट म्हणतो पुढचा.
Continue for twenty-one kilometers.
आणि थोड्याच वेळात आम्ही रहिमतपूरमध्ये पोचलो. सकाळची वेळ होती आणि आता हलकी हलकी वर्दळ रस्त्यावरती जाणवायला लागली होती, सुरू झाली होती. इथून आम्हाला जायचं आहे ते पुसेसावळीला.
कडक रस्ता. औंध डावीकडं, गोपूस डावीकडं, वडूज डावीकडं. हे सगळे आतले रस्ते आहेत कडाकट एकदम.
मित्रांनो, पुण्यापासून इथपर्यंत सगळे रस्ते खूप सुंदर आहेत. हा एक मधला एक पॅच वगळता अगदी छोटासा आहे, हा जर सोडला तर संपूर्ण रस्ते म्हणजे आता पुसेसावळीमध्ये आम्ही पोचलो तिथपर्यंतचे रस्ते छान आहेत.
डावीकडे जायचं ना? हो, इथं पाटी आहे का तुम्हाला पाहिजे असेल.
ठीक आहे, सांगली.
पुसेसावळीमधले अंतर्गत रस्त्यांवरनं जायला लागतं, थोडे छोटे आहेत रस्ते गावातले, दुतर्फा वाहतूक आहे छोट्या रस्त्यांवरनं. मी थोडं फास्ट फॉरवर्ड केलं आहे, पण हे आपल्या रेफरन्सला आपल्याला याचा उपयोग होईल. पुसेसावळीमधनं आपल्याला जे जायचं आहे गावातून आपण जातो आणि मग एके ठिकाणी आपल्याला उजव्या हाताला वळायचं असतं.
On State Highway seventy-three for thirty-two kilometers.
Direct विट्यात जाईल आता.
पुसेसावळी ते विटा साधारण बत्तीस किलोमीटरचं अंतर आहे.
मगाशीच मी जे म्हणालो ते आपल्याला इथं दिसत असेल की रस्ते खूप सुंदर आहेत आणि व्यवस्थित आहेत, खड्डे नाहीत, काही नाही. आणि सकाळची वेळ होती त्यामुळे इथं वर्दळ ही त्या मानानं कमी होती. आत्ता पुढे येतो आपण ते चोराडे गावच्या चौकात आणि ह्या चौकातून डाव्या हाताला जर वळलो आपण तर आपण जातो पंढरपूरकडे आणि सरळ येतो ते विट्याकडे. आपल्याला सरळ यायचंय.
त्या बाबानं मला म्हटले प्रपोजल द्या अण्णा म्हटले तुम्ही.
हम्म.
थोड्याच वेळात आम्ही विटा शहरात पोहोचलो. विटा शहराच्या या चौकातनं उजवीकडे वळलो आपण तर आपण जातो कराडच्या दिशेला आणि डावीकडे वळलो तर तो रस्ता सरळ जातो जिथून पुढं आपल्याला सांगलीकडे जायचं असतं. आता या चौकातून उजवीकडे सांगलीकडे जातो आपण आणि डावीकडे जर वळालात तर आपण पंढरपूरच्या दिशेला जातो.
Onto National Highway one sixty. Continue on National Highway one sixty for thirty kilometers.
मंडळी, आता इथून थोडी काळजी घ्यायची आपल्याला, कारण विट्यापासून पुढचे रस्ते हे सगळे छोटे आहेत, एक पदरी रस्ता आहे, म्हणजे एकाच रस्त्यावरनं दुतर्फा वाहतूक होणार आहे इथून. आणि दुसरी इथं आपल्याला खबरदारी घ्यायची ती म्हणजे असणारं ट्रॅफिक, कारण इथं खूप सहजासहजी ओव्हरटेक नाही करता येत आपल्याला. आता वाजले होते सकाळचे दहा आणि आम्ही पोहोचलो होतो तासगावात.
In two hundred meters, continue straight past Moria Bal Vidyalaya.
तासगावातले जे रस्ते आहेत म्हणजे आपल्याला तासगावातून गावाच्या अंतर्गत रस्त्यांवरूनच पलीकडे जायचं आहे. हे रस्ते थोडे छोटे आहेत आणि मुख्य बाजारपेठेतून जाणार आहेत, त्यामुळे इथं कदाचित जर आपण थोडा उशीर उशीर जर झाला असता तर बाजाराच्या इथल्या त्या वर्दळीत अडकलो असतो.
सगळंच म्हणते.
तासगाव सोडल्यानंतर आपण पोहोचतो ते कुमटे फाटा या ठिकाणी. आणि आता कुमटे फाट्यावरनं जर आपण उजवीकडे वळलो तर आपण जातो साताऱ्याला आणि सरळ गेलो तर तो रस्ता जातो मिरजेच्या दिशेने.
ठीक आहे. इकडे इकडे इकडे.
आणि इथून प्रवास करत थोड्याच वेळात आपण येऊन पोहोचतो ह्या चौकात, ज्याला तासगाव फाटा चौक म्हणतात. आता ह्या तासगाव फाटा चौकातनं आपल्याला उजवीकडे वळायचंय मिरज शहराच्या दिशेला. तासगाव फाट्यावरून मिरजचा जो मुख्य चौक आहे हे अंतर साधारण साडेतीन चार किलोमीटरचं आहे.
हे सांगलीत जातो.
हा.
हा मिरज शहराचा मुख्य चौक आहे आणि या चौकातून सरळ पुढे यायचं आहे आपल्याला ते मिरजेच्या मुख्य एस टी बस स्टँडपर्यंत. एस टी बस स्टँडवरूनही आपल्याला पुढे जायचं आहे सरळ, तिथं त्या चौकात रस्ता डाव्या बाजूला वळतो. आता डाव्या बाजूला वळून थोड्या अंतरावरती गेलो की पुन्हा उजव्या हाताला वळायचं आहे. पूर्वी ह्या भागातून येताना प्रचंड त्रास व्हायचा प्रवास करायला, कारण इथं ह्या आत्ता हा जो फ्लायओव्हर दिसतोय आपल्याला, या फ्लायओव्हरच्या खाली ना रेल्वेचं फाटक होतं जुनं आणि या रेल्वे फाटक बऱ्याचदा बंद असायचं, तिथं ट्रॅफिक जॅम व्हायचा.
हा ना,
आज मात्र तसं काही झालं नाही. फ्लायओव्हर असल्यामुळं अगदी दोन मिनिटात आम्ही पलीकडच्या बाजूला आलो, ते अर्जुनवाडच्या दिशेला. आता अर्जुनवाडवरचा चा जो पूल आहे तो ओलांडून आपल्याला सरळ यायचं आहे आणि सरळ जेव्हा आपण येतो ते थेट पोचतो ते शिरोळ गावात. आणि शिरोळमधून त्याच रस्त्याने सरळ सरळ जसं आपण येऊ ते थेट आपण येतो ते नरसोबाच्या वाडीच्या स्वागत कमानीपाशी.
गर्दी दिसते आज सचिन.
Take the next left toward Narsobawadi Road.
इथं प्रवेश फी काहीतरी पन्नास रुपये आहे, ती भरल्यावरती आपण आतमध्ये सरळ येतो. ते भव्य असे पार्किंग आहे इथं.
मी आणि अतुल दादा आलो आता वाडीमध्ये. जलाभिषेक बघायचा ना अतुल दादा आपल्याला.
संततधार दाह अभिषेक.
ते सलग दहा दिवस असतं ना आणि सात दिवस आहे.
नाही, सात दिवस, पंचमी ते द्वादशी.
अच्छा, आज दशमी आहे ना?
आज दशमी आहे.
ओके, म्हणजे अजून दोन दिवस बघायला मिळेल.
हो,
आणि त्याचं काय म्हणजे काय?
महाराजांच्या पादुकांवर तो अभिषेक असतो आणि त्यांना उन्हाळ्यामध्ये थंड वाटावं पादुकांना किंवा थोडक्यात महाराजांना, म्हणून तो अभिषेक असतो.
अच्छा, हो, ओके.
संततधार चोवीस तास.
ठीक आहे. आज वांगी घ्यायची आहेत का?
घ्यायचीत ना वांगे घ्यायची, बासुंदी घ्यायची.
बासुंदी.
आणि थोड्याच वेळात आम्ही मंदिर क्षेत्रात परिसरात पोचलो. तिथं जो जलाभिषेक सोहळा सुरू होता ते पाहता आला आम्हाला, त्या सोहळ्यात सहभागी होता आलं. तर मंडळी, असा होता माझा आजचा हा प्रवास पुणे ते नरसोबाची वाडी, पण एका नवीन मार्गाने. आपल्याला जर माझा हा प्रवास आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि लवकरच भेटूया पुढच्या एका अशा छान अशा प्रवासात. Till then, stay happy, stay connected. Thank you.